घेतील आणि वाऱ्यावर सोडून देतील. म्हणून करायचंच होतं तर महागाई, महाराष्ट्रातील महागाईवर नियंत्रण आणायला हवं होतं, बेरोजगारी कमी करायला हवं होतं. पंधरा पॉईंट तीन टक्के महाराष्ट्रातील बेरोजगारीचा दर झालेला आहे. पंधरा म्हणजे शंभरातून पंधरा तरुण आज या सगळ्या नोकरीसाठी. आणि सगळ्यात विशेष म्हणजे महाराष्ट्रात तरुणांचं सुसाईडचं प्रमाण वाढलं आहे. कुठे घेऊन चाललाय महाराष्ट्र माझा? कुठे नेऊन ठेवताय महाराष्ट्र माझा? कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र मला, माझा प्रिय महाराष्ट्राला कुठे नेऊन ठेवलंय प्रिय महाराष्ट्राला? आणि गहाण नेऊन ठेवलंय गुजरातला. सगळे उद्योग गुजरात, उद्योग काम उद्योग सगळे संस्था तिकडे गुजरातला. कालच परवा नाशिकचा पंचवीस हजार कोटी रुपयाचा करार झालेला महिंद्राचा प्रकल्प, अडीच लाख नोकऱ्या मिळणार होत्या, सगळी झाली तयारी आणि तो गुजरातला गेला, नाशिकमधला. याचा अर्थ काय? महाराष्ट्राला उद्ध्वस्त करून गुजरातला सजवण्याचं काम खोकेबाज भ्रष्टाचारी सरकारने महाराष्ट्रात सुरू केलेलं आहे.
मातोस
महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला ठेच पोचवण्याचं पाप करतायत.
मातोश्रीच्या समोर जे आंदोलन झालं मुस्लिम समाजाचं, त्यामध्ये मुख्यमंत्र्यांची पाठवलेली माणसं होती असा आरोप आज संजय शिरसाटांनी केला आणि त्यांनी फोटो देखील दाखवले, सॉरी संजय राऊतांनी केला.
नाही नाही संजय राऊतांनी केला.
नाही, हे हे जे धंदे चालले मुसलमान समाजांना भडकवण्याचं, पण मुसलमान समाज याच्यात पडणार नाही. उद्धवजी तिकडे तीन दिवस होते, त्यावेळेस त्यांचे खासदार त्यांच्याबरोबर होते, तरी पण आम्ही तो किल्ला लढवला आणि वक्फ बोर्डाच्या संदर्भात हा प्रकार गेल्या दहा वर्षामध्ये कधी नरेंद्र मोदी चुकले नाही, कधी जे पी सीकडे, जॉईंट पार्लमेंट कमिटीकडे हा विषय गेलेला नव्हता, पण पहिल्यांदा या विषयाला घेऊन विरोधक आक्रमक होते आणि तो विषय जॉईंट पार्लमेंट कमिटीकडे पाठवावा लागला, जे पी सीकडे पाठवावा लागला. हा खरा विजय होता. ती कणकण काय आहे मुख्यमंत्र्यांची, आणि मला वाटतं काही एम I एमची लोकंसुद्धा होती असं माहिती मिळाली, अशी माहिती आहे. आता खरं काय ते त्यांनी शोधावे, पण संजय राऊत म्हणतात ते शंभर टक्के खरं आहे. त्यांना उद्धवजींना Congress च्या माध्यमातून मुस्लिम समाजाच्या जी काही मतं मिळाली आणि ती मिळणार आहे आमच्या महाविकास आघाडीला, त्यामुळे त्यांनी हे अशा प्रकारचं कट कारस्थान रचून बदनाम करण्याचं काम केलेलं आहे.
शरद पवारांच्या घरासमोर मराठा आंदोलकांचे आंदोलन सुरू आहे सर.
आंदोलन करण्याचा अधिकार सगळ्यांना आहे आपापल्या हक्कासाठी. मराठा समाज आंदोलन करतो आहे, ओबीसी समाज आंदोलन करतो आहे, दोघांचेही मोर्चे निघत आहेत. हे दोघांमध्ये दरी निर्माण करण्याचं पाप शिंदे सरकारचं आहे, फडणवीस सरकारचं आहे. आपसात भांडवून त्यांच्या त्यांना वाटतं की महाराष्ट्र अस्थिर करून आम्ही मताची पोळी शेकू, मृतकांच्या टोळ्यावरील टाळूवरील लोणी खाऊ, मतांचा बाजार घेऊ विकत. हे सगळं जे काही चाललेलं आहे हे सरकारची सरकारचं अपयश आहे, त्यांची नामुष्की आहे. कुठलाही निर्णय घेता येत नाही तुम्हाला. कोण थांबवलंय? मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी तुम्ही लेखी स्वरूपामध्ये दिला होता, का पूर्ण केला नाही? का गुलाल उधळायला लावलात? का लेखी स्वरूपात दिलात तुम्ही? ते कधी आम्हाला विचारला विरोधक म्हणून मी हे लेखी लिहून देतो आहे, तुमची याला सहमती आहे काय? हे आंदोलन आम्ही संपवत आहे. त्यावेळेस विरोधक म्हणून कधी बोलवायची गरज पडली नाही का मराठा समाजाचा? आता गळ्यात फसल्यानंतर हड्डी, मग आता बोलायचं विरोधकांना की विरोधक आले नाहीत, विरोधक आले नाहीत. आम्ही का म्हणून जावं? दोनशे दोन लोकांचा तुम्हाला पाठिंबा आहे, तुम्ही घ्या ना विधानसभेमध्ये बिल आणून निर्णय. तुमचे हात का लकवा मारलाय तुमच्या हाताला सही करताना मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात, आणि विरोधकाकडे बोट दाखवत आहे, का घेत नाही निर्णय? तुम्ही घ्या निर्णय, आम्हाला आम्ही कोण अडवणार आहे? आमच्या हातात आहे काय? आमचे आमदार आमच्या हातात नाही. हे सगळा बकवास आहे, हे बनवा बनवी आहे. एकाने ओबीसीला समाजाला भडकवायचं, दुसऱ्याने मराठा समाजाला भडकवायचा. माझं एवढंच म्हणणं आहे, राहुलजींनी सांगितलं त्याला समर्थन द्या. आमचे नेते जनगणना करा जातनिहाय, ज्याची जेवढी संख्या तेवढा त्यांना अधिकार द्या, काम संपला. हेच आमची मागणी असणार आहे. आणि म्हणून पवार साहेबांच्या पुढे जो आंदोलन सुरू असेल तर तो त्यांचा अधिकार आहे. पुढे पुढे जाऊन आम्हाला भेटायला आलेत, आम्ही पण ऐकून घेतलं. शेवट ज्यांच्या भावना महाराष्ट्रातील जनतेच्या ऐकणं आणि त्यावर मार्ग काढायचा अधिकार ज्या दिवशी प्राप्त होईल आम्हाला, त्या दिवशी त्यावर मार्ग निघेल आणि मराठा समाजाचा प्रश्न सुटेल.
तुम्ही आता असं म्हणाले की लकवा मारलाय का तुमच्या हात? काय करायला हवं आणि तुम्ही काय कुठली तयारी आहे?
नाही नाही, यांचा लकवा दुरुस्त करायचा तर लकवा मारल्यांना आम्हाला सत्तेच्या बाहेरच काढावं लागेल. यांना आम्हाला आमच्या हातात सत्ता येऊ द्या, हे सगळे प्रश्न आम्ही सोडवून टाकू.
मराठा आरक्षणाची जी मागणी जरांगे
आरक्षणाचा प्रश्न प्रायोरिटी सोडवणार.
हो,
पाटलांची आहे, तुम्ही त्याला सहमत आहात. मग जरांगे पाटलांची जी मागणी आहे त्याला तुम्ही सहमत आहात, सरकारने त्याला द्यायला पाहिजे.
जरांगे पाटलांची मागणी शंभर टक्के कोणीही करू शकत नाही, परंतु आरक्षणाचा तिढा त्या समाजाला अधिकार हा नक्की आम्ही आमच्या राज्याच्या माध्यमातून करू, एवढा तुम्हाला विश्वास आहे.
पण तुम्ही असं
शंभर टक्के कोणी करू शकणार नाही यासाठी म्हणतो की काही गोष्टी राज्याच्या हातात असतील तर काही केंद्राच्या हातात. त्यावरचा रामबाण उपाय मी एकच सांगितला, जातनिहाय जनगणना करून त्या त्या समाजाला अधिकार देणं, तो पहिला निर्णय आम्ही करू जातनिहाय जनगणनेचा महाराष्ट्रामध्ये.
राष्ट्रवादीचे खासदार आहेत म्हात्रे, त्यांनी असं सांगितलंय की मुख्यमंत्रीचा चेहरा म्हणून उद्धव ठाकरे यांनी या यांनी राहावं. त्यामुळे महावि महाविकास आघाडीमध्ये तुम्हाला वाटतं का मुख्यमंत्रीचा चेहरा उद्धव ठाकरे असू शकतात किंवा त्यांनी राहायला पाहिजे?
नाही, अजून तरी महाविकास आघाडीच्या बैठकामध्ये असं काही ठरलेलं नाही. हा पहिले आम्ही महाविकास आघाडी म्हणून एकत्र निवडणुकीला सामोरं जावं. उद्धव ठाकरेजींनी चांग साहेबांनी चांगलं काम केलं, याबद्दल वाद नाही. अडीच वर्ष ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. कोरोनासारखं संकट होतं. देशामध्ये उत्तम काम करणारे मुख्यमंत्री म्हणून आणि त्यावेळच्या महाविकास आघाडी सरकारची नाव देशभर मोठं झालं. पण त्यावेळच्या निवडणुका झाल्या त्या प्री आफ्टर पोल झाल्या. आम्ही वेगळे वेगळे लढलो आणि वेगळे वेगळे लढून एकत्र येऊन सरकार स्थापन केलं. आता मात्र आम्ही एकत्र लढत आहोत आणि एकत्र लढत असताना एकत्ररित्या बसून निर्णय घेणं आणि चेहरा ठरवणं हे काही कालावधीमध्ये होईल. हायकमांड त्या संदर्भात निर्णय घेतील किंवा मग निवडणूक झाल्यानंतर सगळे आमदार बसून ठरवतील. तो आत्ताचा प्रश्न माझ्या आमच्या पुढे नाही. आम्हाला हे लुटारूचं सरकार, दरोडेखोराचं सरकार या सत्तेतून हाकलणं हाच आमचा उद्देश आहे.
पण ते संजय राऊत रोज म्हणतात ना, उद्धवजी चेहरा आहे म्हणून.
तो प्रश्नच नाही, त्या पक्षाचा तो अधिकार,
महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा उद्धव ठाकरे आहे असं म्हणतायत.
तो त्यांचा अधिकार आहे. महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र बसलो नाही.
तुमच्याकडचा कोण चेहरा आहे? तुमच्याकडचा कोण चेहरा आहे?
आमच्याकडे चेहरा कधीच ठरत नसतो, तो वेळेवरच ठरतो.
तुम्ही आता असं म्हणाले की ओबीसी आणि मराठामध्ये शिंदे सरकार, म्हणजे आताचं सरकार मतभेद निर्माण करते, भांडण लावते असं म्हणताय.
भांडणं लावत आहे
पण दोन दिवसापूर्वी राज ठाकरे असं म्हणाले की हे सगळं कारस्थान उद्धव ठाकरे आणि शरद पवार हेच करतायत.
नाही, ती भाषा आता मोदी साहेबांची भाषा त्यांच्या मुखामध्ये रोज येते आहे, लपून राहिलेलं नाही. लोकसभेपासून
हा सर सर कंटिन्यू प्लीज.
हा सर, प्लीज.
लोकसभेपासून ती भाषा त्यांची स्वतःची नाही तर ती त्यांची भाषा आहे असं मला वाटतं. मोदी साहेबांची भाषा आहे, पंतप्रधानांच्या भाषेत बोलतायत.
मग ते मुद्द्यावरून आता मुद्द्यावर पण आलेले आहे.
म्हणजे राज ठाकरे हा.
ते म्हणतात की बघून आमचे मनसेचे कार्यकर्ते पाठ वगैरे बघा घरी जाऊन आरशात वगैरे असं करतील असं म्हणतायत.
आरशात पाठ पोट आणि सगळंच पाहावं लागेल.
हा, म्हणजे ते मुद्द्यावर पण आले.
नाही, हे आता धमकी बिमकी देऊन महाराष्ट्राच्या जनतेला तुम्ही मतं घेऊ शकत नाही. धमकीनं हे राज्य कोणापुढे झुकलेलं नाही. धमक्या वगैरे देणं लोकशाहीमध्ये योग्य नाही. हे सगळे झाले, त्यांनी केलं, त्याला यांनी केलं, पडदा टाकावा, महाराष्ट्राच्या संस्कृतीला साजेल असं वागावं, अशी आमची त्यांना विनंती आहे.
नाही, त्यांना जी प्रतिक्रिया मराठवाड्यात मिळाली काही ठिकाणी त्यांना विरोध झाला, सुपाऱ्या टाकल्या वगैरे.
काही वर्षाव झाला.
मी सांगितलं, कोणी सुपारी टाकू नये ना कोणी नारळ फोडू, हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला साजेसं नाही, हे त्याचं उत्तर आहे.
मातोश्रीवर काही दिवसांपूर्वी आंदोलन झालं होतं, मराठा समाजाचं आंदोलन म्हणून, त्यात भाजपचे पदाधिकारी आढळले होते. त्यानंतर आज संजय राऊतांनी फोटो दाखवले, त्यामध्ये शिंदेचे माणसं आहेत असं संजय राऊत म्हणतायत आणि त्यानंतर संजय राऊतांचा आरोप आहे की सुपारी सरकार आहे.
हा मूलभूत तुम्हाला सांगतो, हे सुरुवात सत्ताधाऱ्यांनी केली, कारण यांची दरोडेखोरी लपली पाहिजे, यांचा भ्रष्टाचार झाकला गेला पाहिजे. महाराष्ट्राला खिडकिळ करून ठेवला आहे, ओरबडून खालेला आहे, चाळीस टक्क्यापर्यंत कमिशन गेलेलं आहे. यामुळं हे असले उद्योग महाराष्ट्रात करायचे. खरं तर बेसिक आता मराठवाड्यात प्रश्न कोणता आहे? केवळ अठ्ठावीस टक्के पाणी साठा झालाय धरणामध्ये. मागील वेळेस मराठवाड्यामध्ये आपण तहानलेला मराठवाडा कोरडा दुष्काळाला सामोरं गेलो, त्याचे पैसे अजून शेतकऱ्याला मिळाले नाही. जनावरांचा चाऱ्याचा, माणसाच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला होता. आज ही स्थिती गंभीर होती आहे. जायकवाडीमध्ये अठ्ठावीस टक्के पाणी आहे. आता आपण मध्यान्हावर आलो आहोत. ऑगस्टच्या पावसाच्या परतीचा प्रवास सुरू होणार दहा दिवसाने. काय अवस्था होईल, यावर काय उपाययोजना केली? अडीच वर्ष खुर्च्या उभवताना या दुष्काळलेल्या तहानलेल्या मराठवाड्यासाठी आपण काय केलं, याचं उत्तर खऱ्या अर्थानं मिळण्याची अपेक्षा आहे. पण भलतीकडेच राजकारण घेऊन जाऊन राजकारणाची दिशा भरकवायची आणि त्याच्या खालून सगळं पाप करत राहायचं, हा नवीन उद्योग महाराष्ट्रात सुरू झाला.
जरांगे जरांगेच्या आंदोलनाचा सगळे जरांगेच्या आंदोलनाचा जो तो पक्ष आपापल्या पद्धतीने वापर करतो.
Thank you. Last नाही, आम्हाला माहीत नाही बाबा कोण काय पद्धतीने वापर करतो. आम्ही त्या Congress ची भूमिका कधी कॉन्ट्रोवर्शियल राहिली नाही. तुम्हाला माहीत आहे सगळं महाराष्ट्रात काय चाललं आहे, कोण कोणावर आरोप करतोय, पण Congress त्यापासून सगळे अलिप्त आहे. Congress विकासाचं काम करते, Congress सर्व जाती धर्म पंथाचं काम करते. Congress ला कुठल्याही भानगडीत पडायचं स्वारस्य नाही. Congress हा विचाराचा पक्ष आहे, हा सत्तेचा पक्ष नाही. आणि म्हणून Congress हा नॅचरल फॉरेस्ट आहे.
मोदी शहानी
Congress नॅचरल फॉरेस्ट आहे, नैसर्गिक जंगल आहे. इकडे त्यांना झाडं लावायची गरज पडत नाही. हे जे आहे भाजपा आणि आत्ताचे शिंदे, हे प्लांटेड फॉरेस्ट आहे. याला पाणी देत राहिलं झाडं जगतात आणि पाणी ज्या दिवशी देणं बंद होईल हे झाडं मरतात.
मोदी शहानी भाजपचं मोदी शहा आणि फडणवीस
दादा, म्हाडा म्हाडा एक एक म्हाडाची काल दादा म्हाडाची काल सोडत झाली. म्हाडा हे सर्वसामान्यांना अगदी स्वस्तात घरे द्यावं हा उद्देश आहे, पण कालच्या म्हाडाच्या सोडतमध्ये एक कोटी दहा लाख रुपये घराची किंमत ठरवली. ही घरं सर्वसामान्यांना परवडणार आहे का? म्हाडा स्वतः म्हणजे जो काय ओरिजिनल
पद्धत कुठली अवलंबावी आता यावर खरं म्हणजे अभ्यास झाला पाहिजे. लॅटरी पद्धतीमध्ये आपण जे काही किंमत कोट करतो खरं तर त्यामध्ये ती प्राईजवर कंट्रोल असणं अत्यंत आवश्यक आहे. सामान्य माणसाला जर तुम्ही घर देताय तर मग सामान्य माणसाला नजरेपुढे ठेवूनच तुमचं धोरण असलं पाहिजे. गरीब माणसाला जर घर, बेघर माणसाला घर द्यायचं आहे तर तुमची नियत आणि तुमचं प्लॅनिंग हे क्लिअर असलं पाहिजे.
मोदी
पण ते मात्र ते मात्र आत्ता मला या म्हाडांच्या याच्यामध्ये दिसलं नाही.
अरे थांब रे.
म्हणजेच तुम्ही सामान्यांसाठी योजना असलेली मोडीत काढून धनधान्यांसाठी ही योजना राबवता काय, असा प्रश्न आता निर्माण होतो आहे. हा बोल.
मोदी शहा आणि फडणवीसांनी महाराष्ट्राच्या राजकारणाचं डम्पिंग ग्राउंड केलंय का, तुम्हाला काय वाटतं? असा आरोप राज संजय राऊत यांनी केला.
डम्पिंग डम्पिंग ग्राउंडपेक्षाही वाईट अवस्था आहे. डम्पिंग ग्राउंडवर कचरा हा कधी सेग्रिगेट केला जातो, पण इथे तर मात्र दुर्गंधीच झाली आहे आणि त्याच्या आसपास कोणी जवळपास यायलाही तयार नाही, एवढ्या त्या डम्पिंग ग्राउंडची अवस्था करून ठेवली तिघांनी. महाराष्ट्राला अकराव्या नंबरवर नेऊन ठेवलंय गुजरातच्या मागे. हे यांची मर्दुमकी, हे यांचं यश, हे यांचं कर्तृत्व, महाराष्ट्राला गुजरातच्या मागे नेणं आणि मुंबईच्या जमिनी दहा लाख कोटीच्या जमिनी विकून अदानीला दान करणं, ही यांची मर्दुमकी, हे यांचं सरकारची कामगिरी. धन्यवाद.
Yes boss.